नमस्कार. अचानक आलेल्या घरात मॅनेजरमुळे सगळ्यांचे चेहरे पडलेले असतात. सत्या मोठ्याने बोलतो, तू आता इथे का आलास? तेव्हा लगेच देविका म्हणते, तो माझा भाऊ आहे. तेव्हा मात्र पंकज बोलतो, देविका अगं विसरलेस का तू? यालाच तर मी चांगलं तुडवलं होतं. देविका अगं तू असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे पंकज, अरे माझं ऐकून तरी घे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय झालंय? तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा ही देविका माझ्याशी खोटं बोलली. खरं सांगायचं तर हा माणूस तिचा भाऊ नाहीच आहे. मला माहिती आहे अगं, याला मी चांगलंच तुडवलंय. अगं हा देविकाच्या पाठीपाठी लागायचा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अरे ए पंकज, वेडा वगैरे आहेस का तू? अरे हा देविकाचा भाऊ आहे, मला चांगलंच माहिती आहे आणि मला आता या विषयावर उगाचच वाद घालायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा लगेच सत्या बोलतो, एक एक मिनिट, काहीतरी सांगतोय ना, अगं ऐकून तरी घे ना तू त्याचं. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका म्हणते, पंकज पंकज माझं ऐकून तरी घे, मी काही मुद्दामून करत नाहीये पंकज, प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मला काही समजून घ्यायचं नाही, तू मला फसवलंस, तू माझ्याशी खोटं बोललीस देविका, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका हा तुझा भाऊ नाही, मला चांगलंच माहिती आहे, पण तू माझ्या मम्माची फसवणूक केलीस देविका. तेव्हा लगेच देविका बोलते, नाही पंकज, मी तुझ्या मम्माची फसवणूक वगैरे काहीच केली नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच पंकज बोलतो, तुझ्यावरती विश्वास माझा तर आता राहिलाच नाही आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, आता विषयच समाप्त झाला. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय ना पंकज, आता तरी स्वतःला सांग की देविका तुझ्याशी किती खोटं बोलले ते. कुठेतरी मला सुद्धा पाणी मुरल्यासारखं वाटत होतं, पण मी शांत होते. का तर आज ना उद्याही देविका सुधारेल, पण नाही रे, ही तर सुधारूच शकत नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, तुम्ही दोघं जण मुद्दामून आमच्या नात्यामध्ये अंतर आणण्याचा प्रयत्न करू नका. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका अगं तू अंतर आणतेस तुमच्या नात्यामध्ये असं खोटं बोलून. देविका अगं जरा तरी विचार कर, कारण तुझं वागणंच योग्य नाहीये. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता तर बस, आता तर विषयच समाप्त, मला या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही.
तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला पंकज देविकाचं सटासट थोबाड फोडत म्हणतो, देविका आजपासून तू माझ्या मनातून उतरलीस आणि मी तुला कधीच माफ करणार नाही देविका. देविका तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा देविका बोलते, पुरे, मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. खरं सांगायचं तर मला आता वादच घालायचा नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज देविकाच्या सटासट कानाखाली देत म्हणतो, देविका बस कर, आता सगळं काही संपलंयच. देविका तू माझ्याशी खोटं बोललीस, मला फसवलंस. तू माझ्या घरच्यांना तुझा भाऊ म्हणून यांना सांगतेस आणि मला मात्र तुझ्या पाठी लागतोय असं सांगितलंस. देविका अगं किती खोटेपणा केलास तू आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. मला या विषयावर वाद घालायचा नाहीये, आता सगळं काही संपलेलंच आहे आणि प्लीज हा विषयच इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा लगेच सत्या बोलतो, विषय कसा काय बंद करायचा बबडी? अगं विषय नाही बंद करू शकत, विषयाला तर आत्ता फाटे फुटलेत बबडी. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, माझ्या वाटेला जायचं नाही आणि माझ्या वाटेला जर का जायचा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा एकेकाला एकेकाची लायकी दाखवायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व, आता मला या विषयावर वादच घालायचा नाही.
तेव्हा
लगेच पंकज बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची मम्मा, तू आता लक्षात ठेव, आज देविका आपल्याजवळ जे काही खोटं बोलले त्यासाठी तिला माफ करायचं नाही. तेव्हा निरूपा देविकाजवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुला एक संधी दिली, पण देविका तू काय केलंस? तू मात्र माझा विश्वासघात केलास देविका, आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही. देविका तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, मला आता या विषयावर वाद घालत बसायचं नाही. तुम्हाला जर का असं वाटत असेल की माझं चुकलं तर माझं काहीही चुकलेलं नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा निरूपा बोलते, कसा विश्वास ठेवायचा देविका? तेव्हा मीरा बोलते, सासूबाई देविकाला विचारा आता, खरोखर तिचा बाप फॉरेनला आहे का? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा गप्प बस, का का तू आमच्या दोघांमध्ये भांडणं लावतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी भांडणं लावतच नाही, खरं तर तुझ्या समोरच हे सगळं काही सत्य आहे आणि ते सर्वांसमोर उघड झालंय आणि तू आता असं वागतेस. देविका, तुझं वागणंच मला पटलेलं नाही. अगं खोटं बोलायची गरजच काय होती? हा जर का तुझा भाऊ नाही तर तू खोटं का बोललीस? देविका, तू खोटेपणा केलास आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, संपलं सर्व, तुमचा माझ्यावरचा विश्वास उडाला तिथेच संपलं. तेव्हा मात्र देविकाला खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसण्यातली नाहीये, तुला माहिती आहे देविका. देविका, तुझा भाऊ नसताना तू जे काही सांगितलंस त्यामुळे घरात आज कलह निर्माण झालाय. पंकजचा तुझ्यावरचा विश्वास उडालाय. तू असं जर का वागलीच नसतीस तर कदाचित ही वेळच आली नसती. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग येतो आणि देविका मीरावरती हात उचलायला जाते. तेव्हा सत्या मोठ्याने ओरडते, देविका शहाणपणा करू नकोस, नाहीतर थोबाडच फोडेल. लायकीत राहायचा देविका, नाहीतर तुझं थोबाड फोडायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट शेवटची, तुमचा जर का माझ्यावरती विश्वास असेल तर प्लीज असं वागू नका. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, नाहीतर सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला देविका खूपच चिडते आणि तिथून निघून जात असते. तेव्हा निरूपा बोलते, देविका थांब, यापुढे तू तिथे राहायचं नाहीस. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर देविकाची सगळी खोटी बाहेर पडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.